तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर पेरियार, माता रमाई, माता भीमाई. आज 134वी जयंती डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्याला आज 14 एप्रिल 134व्या जयंतीनिमित्त त्याला एक ताऱ्याचं नाव दिलेलं आहे, एक तारा भीमराव रामजी आंबेडकर. असा महान जगामध्ये पहिला पहिला जर व्यक्ती असेल तर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. 32 डिग्री त्यांनी प्रत्येक प्रत्येक सब्जेक्टमध्ये 32 डिग्र्या घेतलेल्या आहेत, PhD करून प्रत्येक याच्यामध्ये आणि चार भाषेमध्ये त्यांनी डिग्र्या घेतल्या. असे ते महान, म्हणजे सूर्यालाही लाजवतील असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज यांची सगळ्या जगामध्ये फार मोठ्या प्रमाणात जयंती साजरी होते. आणि आम्ही चिंचपाडा विजयनगर याच्यामध्ये आमच्या लाडक्या माधुरीताई काळे आणि आमचे प्रशांतजी काळे लाडके, हे अहोरात्र मेहनत करणारे आणि नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीशी असणारे आमचे श्री प्रशांत काळे, माधुरीताई काळे, आमचे खेडेकर विभाग प्रमुख खेडेकर साहेब आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं कौतुक करावं तेवढं कमी, माझ्या चिंचपाड्याची जेवढी टीम आहे मोठी, महिला असो आणि मुलं असो, अक्षरशः रात्रंदिवस मला, मी महेंद्र एटमे, विभाग समन्वयक, मी खरं म्हणजे ना निमताचा धनी आहे, पण हे सगळे जे श्रेय आहे हे माझ्या कार्यकर्त्यांचं आहे, चिंचपाड्यांचं. मला खूप अहोरात्र आज ते मेहनत करून आज आज रसण्याचा प्रोग्राम जो त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे भर उन्हामध्ये, मला खूप अभिमान वाटतो. आणि असंच महेंद्र एटमे विभाग प्रमुख खेडेकर साहेब, शाखा प्रमुख विशाल वाघमारे या टीमनी आम्ही रात्रंदिवस अशी मेहनत करत राहू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्हाला कदाचित आम्हाला वाटतं आम्हाला त्यांचा आशीर्वाद असेल. आणि श्रीकांतजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आमचे डेडिकेटेड एकनाथजी शिंदे साहेब यांचाही मी आभार मानतो. त्यांच्या मार्गदर्शनाने सगळे काम होत असतं. आमचे शहर प्रमुख आमचे निलेशजी दादा, मलय शेट्टी, नवीन दादा आणि आमचे जिल्हा प्रमुख गोपाजी लांडगे या सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन असल्यामुळे आम्ही हा सर्व प्रोग्राम सक्सेस करू शकतो आणि इथून पुढे करत राहू. याच्यापेक्षा मला जास्त काय बोलायचं नाही. हे सगळ्या महिला, मी सर्वप्रथम या चिंचपाड्याची जेवढी आपले महिला, माझ्या महिला कार्यकर्त्या आणि माझ्या भगिनी आहेत, कार्यकर्ते आहेत, जे रात्रंदिवस मेहनत करतात, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना असेच काम करण्यासाठी शुभेच्छा देतो. काही रॅली, खूप मोठी रॅली असते, पत्री पुलापासून ते जवळजवळ 4 ते 5 हजार लोक असतात. त्याच्यामध्ये सर्वांना चिंचपाड्याच्या, विजयनगरच्या आणि कल्याणपूरच्या सर्व लोकांना मी एक आवाहन करतो, सगळ्यांनी रॅलीमध्ये सहकार्य, सर्वांनी सामील व्हावं. जयंतीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.